श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी शे संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आपल्याला स्वामी संदेश ऐकायचा आहे, परंतु तत्पूर्वी एक सांगावंसं वाटतं की सगळीकडे अखंड नाम जप सप्ताह सुरू आहे आणि या अखंड नाम जप सप्ताहामध्ये तुम्ही सहभागी झालेले असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. पण काही काही कारणामुळे तुम्हाला सहभागी होता आलं नसेल तर कमीत कमी श्री स्वामी समर्थ महाराजांचा महाराजांचं नाव सातत्याने जपत राहा. अगदी काम काम करताना, कुठलेही काम करताना जेव्हा आपण स्वामींचं नाव नाव जपतो, स्वामी देखील आपल्याला प्रत्येक परिस्थितीत परिस्थितीत जपत असतात. म्हणून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि स्वामींची अगदी मनापासून आठवण काढा, कारण स्वामींचं एकदा घेतलेलं नाव स्वामी महाराज नेहमी लक्षात ठेवतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर स्वामी भक्तो, आपण नेहमी स्वामीमय होण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर असो, तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा स आजचा स्वामी संदेश काय आहे हे जाणून घेऊया. आजचा संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. जे दोन अंक तुमच्या समोर दिसत आहे ना, त्या दोन अंकांपैकी एक अंक तुम्हाला तुमच्यासाठी निवडायचा आहे आणि संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्यासाठीचा अंक निवडलेला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि संदेश काय आहे ते सांगते. हे बघा, ज्यांनी नव्याण्णव हा अंक निवडलेला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात? स्वामी अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि तो रुबाब कधीही विकत घेता येत नाही आणि दाखवता देखील येत नाही. फक्त फक्त व्यक्तिमत्वातून सिद्ध होत असतो. तुझ्या आयुष्यातील अनेक समस्यांची दोनच प्रमुख कारण असतात. कधी कधी तू विचार न करता कृती करतो आणि कधी कधी तू फक्त विचार करत बसतो आणि कृती मात्र करतच नाही. योग्य निर्णय घेण्याची क्षमता तुला गुरु गुरुची क्षमता सानिध्यातून प्राप्त होते. म्हणून गुरुचं आधार घे, गुरुचं बोट धर. जर तुझ्या इच्छा वाढवण्याऐवजी तू जर त्या तुझ्या क्षमता विकसित केल्या तर तुझ्या तर आयुष्याच्या भव भवसागरात तू तरून जाशील आणि यशस्वी देखील होशील.
म्हणून तू आमचं बोट धर. जेव्हा तू आमचं बोट धरून चालायला शिकतो, तुझे निर्णय चुकूच शकत नाही. चांगलं काय आहे, वाईट काय आहे हे तुला आपोआप कळू लागतं. आणि एकदा की तू चांगल्या मार्गावर चालू लागला किंवा तू योग्य निर्णय घेऊ लागला घेऊ घेऊ लागला तर तुझं भविष्य उज्ज्वल होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. म्हणून तू आमच्या मार्गात ये, अध्यात्माचा मार्ग निवड. अध्यात्म तुला जीवन कसं जगावं हे शिकवत असतं. प्रत्येक परिस्थितीला सामोरं कसं जायचं हे देखील तुला अध्यात्म शिकवत असतं. म्हणून अध्यात्माच्या मार्गावर तू चालत राहा. अरे प्रपंचात त्या अन प्रपंचातल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती परिस्थिती हीच परमात्माला जास्त उपकारक आहे. परमार्थ हा परिस्थिती व वर श्रीमंती गरिबी व रोगी निरोगीपणा वर वगैरे कशा कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वस्थ स्वस्थता, स्थिर स्थिर अंतःकरणाची शुद्धता, लाचण्याची प पवित्रता यावर खऱ्या अर्थाने प खऱ्या अर्थाने परमात्मा अवलंबून असतो. तुझ्या मनावर नियंत्रण ठेव. तुझ्या मनावर तुझं पूर्ण नियंत्रण असायला हवं. तुझं तुझं तुझ्या मनावर नियंत्रण नसेल तर तुझं मन तुला शत्रूप्रमाणे वागवतो आणि तुझ्याकडून तुझ्या हिताच्या गोष्टी करून घेण्या घेण्याऐवजी नुकसान नुकसानच करायला तुला मन भाग पाडत असतं. तुझ्या मनाच्या तू दास न तू दास न बन बनता तूच तुझ्या मना मनाला दास बनव. तू स्वतः जितकं सुखी समजशील तितकंच स्वतःला सुखात ठेवशील. तुझ्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, ठाऊक आहे आम्हाला. पण अशा लोकांकडे तू लक्ष देत जा नो देऊ नको, कारण अशा लोकांकडे जेव्हा तू लक्ष देतो तेव्हा तू विखुरला जातो आणि मग तुझ्या मनाची शांती भंग होते. मन शांत ठेवून पुढे जात राहा आणि यशस्वी हो. जेव्हा तू लोकांच्या बोलण्याचा विचार करत नाही, तू फक्त जेव्हा आमच्या नामात रम रममाण होतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझे मार्ग खुले होतात आणि तुझ्या प्रत्येक टप्प्यावर तुला तुझ्या या स्वामी माऊलीची साथ भेटते. अरे जेव्हा आमचा भक्त आमच्या आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा आम्ही देखील आमच्या भक्ताला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजे सत्याहत्तर अंक निवडलेला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात ते बघूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, कोणाचाही कोणाच्याही सोबतीची अपेक्षा ठेवून चालण्यापेक्षा तू फक्त स्वतःकडून अपेक्षा ठेव. जोपर्यंत तू दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवशील तोपर्यंत तुझं ध्येय कधीही साध्य होणार नाही आणि तुला आनंदाची प्राप्ती देखील कधीच होणार नाही. म्हणून तू आमच्यावर विश्वास ठेवून, स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवून लक्ष्याच्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल कर. नक्कीच तुला यशाची प्राप्ती होणार आहे. कोणताही कार्य करताना आमचं स्मरण करून कर. अरे, आमच्या नामात रम रमणारा सदैव सुखी असतो आणि या ज्या आणि जो प्रत्येक कामात आम्हाला सहभागी करून घेतो ना, त्याचं कार्य आम्हाला पूर्ण करणं आम्हाला भागच पडतं. म्हणून तुझ्या सुखात आणि दुःखात नेहमी आमचं नाम घे. तुझ्या सुखाच्या आणि दुःखाच्या भागीदार भागीदार आम्हाला बनव. पण लबाडी करून कधीच कोणाला फसवू नकोस. अरे, लबाडी करणं म्हणजे ती एक आखूड चादर असते. तोंड तोंडावर ओढली तर पाय उघडे पडतात आणि पायावर ओढली तर तोंड उघडं पडतं. म्हणून कधीही कोणाशीही लबाडी करू नकोस. प्रत्येकाशी प्रामाणिकपणाने राहा. तुझा प्रामाणिकपणा या जगाला जर दिसत नसता नसला ना, तर तुझ्यातल्या प्रामाणिकपणा तुझा हा भगवंत सदैव बघत असतो. म्हणून तू नेहमी स्वतःच्या आचाराशी आणि विचारांशी प्रामाणिक राहा. कारण मनुष्य नेहमी भाग्याला दोष देत असतो. हे माहीत असूनही भाग्यापासून त्यांचं कर्म मोठं आहे आणि कर्म करणं हे सर्वस्वी त्या मनुष्याच्याच हातात आहे. अरे, जेव्हा तुझे कर्म वाईट असतात ना, तेव्हा तू आमच्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नको, कारण आम्ही तुझ्या कर्मांच्या पुढे जाऊ शकत नाही. तुझे कर्म वाईट असतील तर तुला त्याच त्याचं फळ भोगावंच लागेल. मग तू आमची आमची कितीही सेवा कर, पण एक एकीकडे तू आमची सेवा करून दुसरीकडे तू कोणाचं मन दुखवत असशील, कोणाला जाणून बुजून त्रास देत असशील, कोणाचा छळ करत असतील तर ते आम्हाला मान्य नाही. अरे, पूर्ण ज जन्मीचे तुझे जे काही वाईट कर्म आहे ते आमच्या सेवेने नक्कीच कमी होऊ शकता. पण या जन्मात, या वर्तमान काळात जर तू जाणून बुजून त्रास देत असशील कोणाला किंवा जाणून बुजून वाईट कर्म करीत करत असतील तर त्यातून तुझी सुटका नाही. जाणून बुजून केलेल्या चुकांना कधीही मा सुटका नाही. चुकून चुकून जर तुझ्याकडून काही चुकीची गोष्ट घडली असेल तर नक्कीच आम्ही तुला माफ करू. पण चुकीच्या रस्त्यावर चालत असताना जर तू आमची साथ मात्र मागत असशील तर आम्ही तर आम्ही तुला ती साथ देऊ शकत नाही. तू चुकीच्या रस्त्यावर चालू नको. जर तुला आमची साथ हवी आहे तर इथून इथून मागे झालेल्या चुकांची माफी तू आमच्याकडे माग आणि पुन्हा माझ्याकडून त्या चुका होणार नाही नाही याची शाश्वती देखील तू आम्हाला दे. अरे आमच्या आमचा भक्त जेव्हा मनापासून सुधारण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा त्याला सुधारण्यासाठी आम्हा आम्ही देखील त्याची मदत करतो. पण आमचा भक्त जर आम्हाला फसवत असेल, स्वतःला फसवत असेल तर आम्ही त्यासाठी त्यासाठी कधीच काही करू शकत नाही. म्हणून सदैव कर्म चांगले करत राहा, प्रामाणिकपणे कष्ट करत राहा आणि आमचं चिंतन करत राहा. जेव्हा तू आमचं चिंतन करणार आहे तेव्हा तुझी चिंता आम्ही नष्ट करणार आहोत आणि तुला प्रत्येक वळणावर, प्रत्येक मार्गावर आम्ही देखील एकच सांगणार आहोत, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पा सदैव पाठीशी आहे पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.